जरांगे पाटील यांनी विरोध करणाऱ्या बारसकर महाराज यांची गाडी जाळली. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करा, सकल मराठा समाजाची मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. मराठा बांधवांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी लढणारे जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप पत्रकार परिषदांमधून करणाऱ्या अजय महाराज बारसकर यांची गाडी पंढरपूरमध्ये ऐन आषाढी एकादशी दिवशी जळाली आहे. जरांगे पाटील यांचे समर्थक व मराठा आंदोलकांकडून गाडी जाळण्यात आली असल्याचा आरोप बारसकर यांनी केलाय. याबाबत पंढरपूर येथे पत्रकार परिषद घेऊन सकल मराठा समाजाच्या नेत्यांनी घटनेचा निषेध करत सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी मराठा समाजातील नेत्यांनी बारसकर यांच्यावर प्रकाश झोतात येण्यासाठी प्रयत्न केले असल्याचा टीका केली.
काही प्रसारमाध्यमांच्या बातम्या पाहून असं कळालं की कोणीतरी बारसकर महाराज आहेत, त्या बारसकर महाराजांची गाडी पंढरपूरमध्ये सोळा तारखेला रात्री म्हणजे सतरा तारखेच्या पहाटे पासष्ट एकर म्हणजे जिथं बहुतांश पालख्यांची वस्ती आहे, तिथं वारकऱ्यांचे गजबजाट आहे, खूप गर्दी आहे, अशा ठिकाणी रात्री दोन वाजता त्यांची गाडी जाळली असं समजलं. दोन असेल पहाटेपर्यंत असेल. आणि त्यांनी फिर्याद देताना कुठलीही गोष्ट नमूद केली नाही. मात्र गावाकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जरांगे पाटलाच्या समर्थकांनी ही गोष्ट केलेली आहे. या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा आणि बहुजन समाजाला सांगायचं आहे, जरांगे पाटलांचा पहिला दौरा झाला आहे, त्यांचा दुसरा दौरा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंढरपूर हे खूप महत्त्वाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर एखादी गोष्ट माझ्या विरोधात केली आहे जरांगे पाटील समर्थकांनी म्हणून जर म्हटलं तर त्याला काहीतरी वेटेज प्राप्त होतं आहे, अशा हेतूनं हा आरोप केला गेलेला आहे. जरांगे पाटलाचे कुठलेही समर्थक अशा पद्धतीचं कृत्य करणार नाहीत, जरांगे पाटील असल्या कुठल्याही कृत्याचं समर्थन करणार नाहीत आणि आम्ही त्यांचं समर्थक म्हणून या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करत असताना खरं तर एकादश पहाटे आहे, महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महत्त्वाचे मंत्री पंढरपूरमध्ये आहेत, तगडा पोलीस बंदोबस्त आहे, जवळजवळ आठ हजार साडेआठ हजार पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी पंढरपूरमध्ये आहे. आणि अशा वेळी भर गर्दीमध्ये जर कोणाची गाडी जाळली जात असेल आणि ती जर कोणालाच कळत नसेल तर ही आश्चर्याची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी, त्यांनी गाडी जाळली, ज्यांनी गाडी जाळली त्याचा शोध घेतला जावा, त्याला शिक्षा केली जावी, त्याचा खापर मराठा समाजावर फोडण्यात येऊ नये. त्याच्या पुढची गोष्ट अशी की गाडी जाळल्यानंतर फिर्याद देताना त्या महाशयांनी मराठा समाज किंवा जरांगे समर्थकांवर कुठलाही आरोप केलेला नाही, फिर्यादीमध्ये तशी कुठलीही गोष्ट नमूद नाही आणि गावाकडे गेल्यानंतर जरांगे समर्थकांचं नाव घेऊन हे खरं तर स्वतः प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी त्यांचं एक षडयंत्र आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण याच्या अगोदर त्यांनी जरांगे पाटलांवर बेछूट आरोप केले, अनेक गोष्टी बोलून स्वतःला महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्याची दखल ना मा-, मराठा समाजाने घेतली ना जरांगेने घेतली. त्याच्यामुळं पुन्हा अडगळीला पडलेला हा महाराज, तथाकथित महाराज, हा स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी व पुन्हा प्रसिद्धीचे झोतात येण्यासाठी पर-, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जरांगे साहेबांचा दौरा चालू होत असताना अशा पद्धतीने एक, अ, बॉम्ब फो-, फोडून काहीतरी एक समाजामध्ये विज-, विद्वेष निर्माण करायचं काम करतोय असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
त्यांची ऑडिओ क्लिप एक प्रसिद्ध झाली, त्यांनी सोशल मीडियावर टाकली, त्याच्यात दमबाजी केली असं एकंदरीत कॉन्व्हर्सेशन होतं. त्याच्यानंतर त्यांनी व्हिडिओ केला एक आणि त्यांनी सांगितले की पंढरपूरला चाललोय, काही जरी झालं तरी शेवटचा पण व्हिडिओ असू शकतो आपला, असं एवढं सगळं सांगून ते पंढरपूरला आले आणि गाडी जाळण्यात आली. मग नक्की काय वाटतं ते?
आपण जो प्रश्न विचारला त्या अनुषंगाने जर बघायचं म्हटलं तर त्यांनी निघतानाच ते स्वतःला मी स्वतः असुरक्षित आहे असं दाखवत होते. पंढरपूरला आता याच्या पुढं मी माघारी येईन का नाही, शेवटचा व्हिडिओ असेल असं म्हणणं म्हणजे त्यांच्याच मनामध्ये काहीतरी ती गोष्ट होती. आणि त्याच्या पलीकडची गोष्ट, आज पोलीस यंत्रणा इतकी सक्षम आहे महाराष्ट्राची की कोणाचा फोन आला, समजा त्या फोनवरनं जर फोन आला तर तो आवाज कोणाचा आहे, तो नंबर कोणाचा आहे, या सगळ्यावरून सगळ्या गोष्टी आज ट्रेस होतात. त्याच्यामुळे त्या ऑडिओ क्लिपची, त्या व्हिडिओ क्लिपची सत्यता पोलीस प्रशासनानं चांगल्या पद्धतीने तपासणी तपासून त्याचा तपास पुढे न्यावा आणि त्यात खरा कोण गुन्हेगार आहे का स्वतः स्टंट करून स्वतःला प्रसिद्ध व्हायचं आहे, अशा दृष्टीनं त्या बारसकरांनी जर हे कृत्य केलं असेल तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.
त्यांनी गाडी जाळताना व्हिडिओ काढलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला तसं वाटतंय का बारासकरांनी? व्हिडिओ व्हिडिओ जे काढलेले आहेत, प्रोफेशनल व्हिडिओ काढलेले.
तो व्हिडिओ क्लिप स्वतः काढल्याशिवाय व्यवस्थित व्यवस्थित निघेल का? जी व्हिडिओ क्लिप त्यांनी काढली आहे इतकी व्यवस्थित चांगली काढली आहे की त्याला पूर्वकटच म्हणावं लागेल.
हा
त्यामुळे त्यांना प्रसिद्ध होतात येण्यासाठी, जरांगे पाटलाचं नाव बदनाम करण्यासाठी हे कृत्य त्यांचं असावं असं मराठी बांधवाला वाटतंय.
म्हणजे पूर्वकट आहे म्हणायचं.
ऑडिओ क्लिपमध्ये ते ऑडिओ क्लिपमध्ये ते व्यक्ती म्हणते की तुम्हाला गनिमी कावा दाखवा.
हां,
ते ऑडिओ क्लिप जे व्यक्ती त्यांच्याशी कम्युनिकेशन होतं ते असं स्पष्ट म्हणते की तुम्हाला गनिमी कावा दाखवा.
मी नक्की गनिमी कावा
म्हणजे नेमकं काय?
अजून एक अजून एक असा प्रश्न आहे
कोणी केलाय?
आता कोणी केला गनिमी कावा?
आता एक मिनिट, मराठा समाजामधले काही तुमचे गट आहेत, आता आपण सर्व गटाच्या वतीने देताय का काही दुसरा गट स्वतःचे काही
सर्वांच्या वाटतं.
आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आमच्यात मतभेद सगळीकडे आहेत.
तुमचे मत?
सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, त्या तिन्ही पक्षात सुद्धा मतभेद आहेत, तरी ती एकत्र राज्यावर राज्य करतायत. मतभेद हा विषय वेगळा, आमच्यामध्ये मनभेद नाहीत, मतभेद जरूर आहेत पण मनभेद नाहीत. आणि हे आम्ही जी पत्रकार परिषद आज घेतोय ते संपूर्ण पंढरपूर शहर, तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वतीने घेतोय. इथं कुठेही कोणाचे मतभेद नाहीत. दुसरी गोष्ट अशी, आत्ता तुम्ही विचारल्याप्रमाणे त्या ऑडिओ क्लिपमध्ये गनिमी कावा, गनिमी कावा हा छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रचलित असलेला शब्द आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक मावळा, मग तो कुठल्याही जातीचा असेल तर तो गनिमी कावा करत होता. त्याच्यामुळं गनिमी कावा म्हणजे फक्त मराठा समाजच करतो अशातला भाग नाही. खरं तर गनिमी कावा म्हणण्यापेक्षा मग ज्यांनी कोणी ती क्लिप काढली आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टी उघड व्हायला पाहिजे होत्या. आता त्यांना पोलिसांनी विचारल्यानंतर आम्हाला थोडीशी ओरल माहिती अशी कळली की त्यांनी सांगितलं की गंध लावलेले तिघं चौघजण होते, त्यांनी मला दम दिला होता. मग त्याच वेळेस जर त्यांनी त्यांचे फोटो काढले असते किंवा तुम्ही जर एवढे हिंमतवान आहे तर गाडीतनं खाली उतरून एखाद्याची गचुरी पकडली असती तर लगेच तुमच्या मदतीला त्या ठिकाणी कोणी ना कोणी आलं असतं आणि खरा आरोपी कोण आहे ते सापडलं असतं.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय, गाडी ऊसाच्या कडेला आहे.
काल मराठा भवनचं उद्घाटन झालं.
पासष्ट एकराचा जी भाग संपतो तिथे ती गाडी लागलेली आहे. त्या शेजारी गाडी असणारी पेटत नाही, एवढीच गाडी कशी काय पेटती, त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे.
त्यांनी बरं
विषय म्हणजे गाडी पेटल्यानंतर ज्याने व्हिडिओ काढलाय, ज्याने व्हिडिओ
त्यांच्या त्यांचे मोबाईलसुद्धा चेक केले पाहिजे. जेणे व्हिडिओ जेणे व्हिडिओ क्लिप काढली आहे त्याचं पहिले चेकिंग व्हावं.
हो अध्यक्ष,
राजकीय राजकीय वास आहे का
नाही नाही,
त्यांनी काय सांगितलंय की माझा मराठा समाज,
ती गाडी तिरा त्याच्या नावावर आहे, बारसकरच्या नावावर नाही.
आता ते सांगतात,
ती सरकारनं बघावं, पोलीस स्टेशन आर टी ऑफिसनं बघावं आणि त्यावरती कारवाई करावी.
त्यांनी सांगितलंय की मराठा समाज हा माझा व्यक्तिगत काही दुश्मन नाही, माझा मराठा समाजाला व्यक्तिगत काय रोष नाही, परंतु काही समर्थक आहेत जरांगे पाटलांचे, त्यांनी मला धमक्या दिल्या होत्या जीव मारण्याचे आणि त्यांनीच केलेले कृत्य असं.
आता कसं आहे, मराठा समाज तुमचा वैरी जरी नसला तरी महाराष्ट्रातला मराठा समाज हा बहुतांश जरांगे पाटलाचा समर्थक आहे. बहुतांश समाज हा जरांगे पाटलाचा समर्थक आहे. मग जरांगे पाटलाचं नाव घेतल्यानंतर आपोआपच ते सर्व मराठा समाजावर येतं असं आम्हाला वाटतंय.
काल काल मराठा भवनचं भूमिपूजन झालं. एकंदरीत सरकार एक पुढे येऊन काही पाऊल टाकतंय, त्याला तुम्ही सुद्धा प्रतिसाद देताय. मी कुठं तर हे असं चालू असताना ह्या अशा गोष्टी करताय.
काल राजर्षी शाहू महाराजांच्या नावानं ज्या मराठा समाज भवनाचं पायाभरणी झाली, खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्याला मराठा भवन जरी नाव असलं, एक उदाहरण म्हणून सांगतो, गाडगेबाबांनी जिथे जिथे धर्मशाळा बांधल्या त्या त्या ठिकाणी त्या धर्मशाळेला मराठा धर्मशाळा असं नाव दिलं गेलं आहे. त्याच्यामुळं मराठा हा जातीवाचक शब्द कुणीही पकडू नये. त्या ठिकाणी ज्या ॲक्टिव्हिटी होतील, त्या ठिकाणी जे मुलांना प्रशिक्षण मिळेल, त्या ठिकाणी ज्यांच्या नावानं अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकामध्ये फक्त मराठा समाजाची मुलं नसणार आहेत, तर सर्व बहुजन समाजाला सामावून घेण्याची ताकद मराठा या शब्दामध्ये आहे. त्याच्यामुळं मराठा हे जातीवाचक कुणी वापरू नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की पंढरपूर शहरामध्ये मराठा समाजाच्या काही ॲक्टिव्हिटी होत असताना सरकारबरोबर आमचं चांगलं बॉन्डिंग असल्यामुळं आम्हाला काही प्रतिसाद मिळतोय, त्याच्यामध्ये कुणीतरी अशा पद्धतीने काहीतरी गोष्ट करून त्याच्यामध्ये दुरावा निर्माण करण्याचा हा प्रकार असू शकतो.